जे लोक म्हणतात ना की सुनेनं जर सासू सासऱ्याची सेवा केली, त्यांना सांभाळलं, तर सासू सासऱ्याला अनाथ आश्रमात जायची गरज लागणार नाही. बरोबर आहे, 100% खरं आहे हे. पण हेही तितकंच खरं आहे, जर सून लग्न होऊन घरात आली तेव्हापासून जर तिच्या सासू सासऱ्याने तिला प्रेमानं वागवलं, प्रेमानं बोलले, तिला मान सन्मान इज्जत दिली, तिची आपुलकी केली, तर सून तिच्या आईबापापेक्षा सुद्धा जास्त आपल्या सासू सासरेवरला जीव लावल आणि सेवा करेल. पण असं होत नाही. सुनाला नेहमीच अपमानित केलं जातं, तिला परकेची आहे, परक्या घरून आलेली आहे ही जाणीव करून दिली जाते आणि मग सून नंतर त्याची परतफेड करते. अहो, सासू सासरे हे सुनापेक्षा वयानं जास्त असतात ना, म्हणजे ती बुजुर्ग झाली. मग त्यांना कळायला पाहिजे ना की आपल्या घरात हे नवीन सदस्य आलेलं आहे, त्याला समजून घेणं, त्याच्याशी प्रेमानं वागणं हे गरजेचं आहे. पण ते कधी असं करत नाहीत. अहो, सुनाला परेशान करायचा एक चान्स सुद्धा सोडत नाहीत. काही ना काही खुसपट काढून तिला रोज परेशान करत राहतात. आणि मग शेवटी म्हातारपणी तिच्याकडून आशा ठेवतात की सुनने आम्हाला आईबापाप्रमाणे सांभाळावं, सुननं आमची सेवा करावी. मग कशाला सुनाकडून आशा करताय? लेकाकडून करा ना तुमच्या. आता एक कटू प्रश्न आहे, मला एक सांगा, कोणता जावाई आपल्या सासू सासरीची सेवा करतो हो? हा, जन्मभर सासू सासरे माझा जावाई आला, माझा जावाई असा, माझा जावाई तसा, त्याच्या मरणाचं पुढं पुढं करतात आणि सून 24 तास घरात राबती तरी बी तिला परेशान करतात. मग म्हातारपणी जावाई येतो का सेवा करायला? मला एक सांगा, जेवढे सासू सासरे प्रेम आपल्या जावाईवर करतात तेवढंच प्रेम जर सुनेवर केलं तर वृद्धाश्रमात त्यांना पाठवायची गरजच नाही हो. सगळ्या पोरांनी आपापल्या आईबापाची सेवा करण्याची गरजेचं आहे. का? त्यांनी त्यांना जन्म दिलेला असतो, म्हातारपणची काठी म्हणून सांभाळलेलं असतं. आता मी सगळ्या पोरांनी म्हटले, मग मुलगी असेल किंवा मुलगा असेल, त्यांनी जर आपापल्या आईबापांच्या जिम्मेदाऱ्या घेतल्या सांभाळायच्या तर वृद्धाश्रमात आई वडील टाकायची गरजच नाही. मग जर पोरगी सांभाळत असेल तर जावाईची बी जिम्मेदारी आहे की आपल्या सासू सासऱ्याला सांभाळायची, आणि जर मुलगा सांभाळत असेल तर सुनाची बी जिम्मेदारी आहे की आपल्या सासू सासऱ्याला सांभाळायची. पण इथं असं होत नाही. सासू सासरे जावाईची मरणाचं जावाई आला की कुठं ठेवू काय नाही, खायला प्यायला करतात आणि सुनाला मात्र हिडहिड करतात आणि अपेक्षा ठेवतात की जावायानं साधं बघायला नाही आला तरी चालेल, पाहुण्याच्या दारात जाणं योग्य नाही म्हणतात. मग सून बी पाहुण्यासारखी समजताय ना तुम्ही, दुसऱ्याच्या घरून, दुसऱ्याच्या घरून, कारण दुसऱ्याच्या घरून आलेले पाहुणेच असतात. विचार करा.